नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळाल्यानंतरही मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिंदे गटात वाद सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नवी दिल्लीत अमित शहा यांची भेट घेतली. या बैठकीत मुख्यमंत्री पद आणि मंत्रिमंडळ खातेवाटपावरही चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा निकाल तेवीस नोव्हेंबरला जाहीर झाला असूनही अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावेदार ठरत नाही. नुकतीच देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी नवी दिल्लीत भेट घेतली. आगामी दोन दिवसात म्हणजेच एक तारखेपर्यंत भाजपाचा गटनेता निवडला जाणार आहे. भारतीय जनता पक्षाकडून मुख्यमंत्री पदासाठी devendrafadnavis यांच्या नावाची घोषणा होऊ शकते, तर उपमुख्यमंत्री म्हणून eknathshinde आणि ajitpawar यांची नियुक्ती होऊ शकते. परंतु मंत्रिमंडळामध्ये आपल्या पक्षाला अधिकाधिक महत्त्वाची खाती मिळावीत यासाठी शिंदेंची शिवसेना आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून गृह खातं, नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम खातं मिळावं अशी मागणी करण्यात येते. पाहूयात कोणत्या पक्षाच्या वाट्याला कोणती खाती मिळू शकतात ग्राफिक्सच्या माध्यमातून. मंत्रिमंडळात भाजपाला कोणती खाती मिळू शकतात? गृह खातं, महसूल खातं, ऊर्जा खातं, ग्रामविकास खातं, जलसंपदा खातं, गृहनिर्माण खातं, वन खातं, ओबीसी मंत्रालय, पर्यटन खातं आणि सामान्य प्रशासन खातं. मंत्रिमंडळात शिंदेंच्या शिवसेनेला कोणती खाती मिळू शकतात? नगर विकास खातं, सार्वजनिक बांधकाम खातं, उद्योग खातं, शिक्षण खातं, सांस्कृतिक विभाग, पाणी पुरवठा विभाग, आरोग्य खातं, परिवहन खातं, राज्य उत्पादन शुल्क खातं. मंत्रिमंडळात राष्ट्रवादी अजित पवार गटाला कोणती खाती मिळू शकतात पाहूयात. अर्थ खातं, महिला व बाल विकास खातं, अल्पसंख्याक खातं, मदत आणि पुनर्वसन खातं, वैद्यकीय शिक्षण खातं, आदिवासी विकास खातं.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.